अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तगण हो, कसे आहात? तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा. येत्या 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. त्यानिमित्त अनेक जण गुरुचरित्र पारायण करतात. आपण गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी ह्याबद्दल आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. दत्त जयंती निमित्त पारायण कसं करावे, त्याचे नियम कोणते याबद्दल संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आम्ही आधीच चॅनलवर अपलोड करून ठेवला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डाव्या बाजूला दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. आपण पूजेच्या विधीला सुरुवात करणारच आहोत, परंतु त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज मिस होऊ नयेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण चालू करणार आहोत श्री गुरुचरित्र पारायण करण्याची पूजा मांडणी. पूजेसाठी लागणारे साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतीलच. सर्वात आधी सगळ्या घराला गोमूत्र शिंपडावे. त्यानंतर ज्या जागी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. आता हातात रांगोळी घेऊन ज्या जागी आपण पूजा मांडणार आहोत तिथे एक स्वस्तिक काढून घ्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील पूजा मांडू शकता. रांगोळीवर हळद पिंजर वाहून त्यावर एक पाट ठेवून घ्या. त्यानंतर एक लाल वस्त्र घेऊन ते पाटावर अंथरावे. त्या लाल वस्त्रावर देखील स्वस्तिक काढून घ्या, जिथे आपण महाराजांची प्रतिमा ठेवणार आहोत. हे झाले महाराजांचे बसण्याचे आसन. आता त्या आसनावर महाराजांची प्रतिमा ठेवून घ्या. आता एक तांब्या व एक दोरा, ज्याला हळद पिंजर लावलेले असेल असं घेऊन 5 वेळा किंवा 7 वेळा तांब्याभोवती गुंडाळून घ्या. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे व एक सुपारी त्यात ठेवायची आहे. सोबतच तो तांब्या पाण्याने भरून घ्या. आता हे कलश महाराजांच्या बाजूला ठेवून घ्या. त्या कलशामध्ये हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्या, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
एक नारळ घेऊन त्यावर हळद पिंजर लावून तो नारळ कलशावर ठेवावे. आता गणपतीचे स्वरूप म्हणून दोन विड्याचे पान घेऊन त्यावर एक नाणे व सुपारी ठेवून घ्या. त्या शेजारी ही जपमाळ ठेवू शकता. आता एक तेलाचा दिवा व एक तुपाचा दिवा त्याच्या शेजारी ठेवून घ्या. महाराजांना नैवेद्यासाठी केळी किंवा काहीही तुम्हाला आवडेल ते तिथे ठेवून घ्या. अगरबत्तीचे स्टँड घ्या जे अगरबत्ती लावण्यासाठी लागेल. पाटाच्या एका साईडला एक विड्याचे पान ठेवून त्यावर समई ठेवावे. आता एका साईडला रांगोळीने स्वस्तिक काढून घ्या, ज्यावर आपल्याला चौरंग ठेवून पोती ठेवायची आहे. रांगोळी पांढरी न ठेवता हळद पिंजर वाहा. त्या स्वस्तिकवर चौरंग ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्या. पोती वाचण्यासाठी आपल्याला आसन लागणार आहे. ते आसन तिथे समोर अंथरून घ्या अशा प्रकारे. आता आपल्याला जे जे काही साहित्य लागेल, जसं की फुले, हळद, पिंजर, अक्षता, ते आपल्या समोर ठेवून घ्या. हे आहे गोमूत्र, जे आपल्याला वेळोवेळी शिंपडत राहायचे आहे. एका छोट्या तांब्यात पाणी भरून त्यावर लहान पेला ठेवून महाराजांच्या समोर ठेवावे. अशा प्रकारे मांडणी झाल्यावर सर्वप्रथम दिव्याला हळद, पिंजर, अक्षता वाहून दीप प्रज्वलन करून घ्या. समईला देखील प्रज्वलित करा. गणपती स्वरूप असलेल्या विड्यावर हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहा. दुर्वा वाहून घ्या. पूजेचा सर्वात आधी मान गणपती बाप्पाचा असतो. आता कलशाला हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्या.
आता महाराजांना हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्या. समईला देखील हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्यायचे आहे. आता जिथे आपण गुरुचरित्र पोथी ठेवली आहे त्या पोथीवर देखील हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्या. त्यानंतर अगरबत्ती लावून पूजा करा. आधी सांगितल्याप्रमाणे पूजा तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील करू शकता. ही अगरबत्ती त्या स्टँडमध्ये लावून घ्या. महाराजांना व सर्वांना नमस्कार करून आपण पूजेला व पोथी वाचनाला सुरुवात करू शकतो. पूजा झाल्यावर आरती करण्यासाठी आपल्याला धूप व कापूर लागणार आहे. कोणतीही पूजा, अनुष्ठान, पारायण करण्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा असतो. त्यासाठी अक्षता, फूल, पाणी व तामण लागणार आहे. तर ही झाली आपली साधी सरळ सोपी पूजा मांडणी. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आता आपण बघणार आहोत नैवेद्य कसा दाखवावा. सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्न पदार्थांवर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप, नंतर दीप असे 3 वेळा अर्धचंद्राकृतीत ओवाळावे. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंत वर्तन परिसिंचित यामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्यभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व 6 वेळा पुढील मंत्र म्हणत महाराजांना दाखवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा.
ओम सामनाय स्वाहा, ओम ब्राह्मणे स्वाहा. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी, म्हणजे 16 डिसेंबरला सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ द्यावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. आपण दत्त जयंती निमित्त केला जाणाऱ्या गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी हे आत्ताच पाहिले. तुम्हाला तुमच्यावर दत्तांची कृपा राहावी असे वाटत असेल आणि आयुष्यात शांती आणि समृद्धी यावी वाटत असेल तर मनोभावे श्री गुरुचरित्र पारायण करा. पारायण करताना सर्व नियम आणि विधींचे पालन करा. श्री गुरुदेव दत्तांची कृपा कायम तुमच्यावर राहील. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.